सुदर्शन चटर्जी टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी हृदयातून आणि मनापासून मी जनतेच आभार व्यक्त करतो जनतेला विकास प्रणालीचा जन्म घातलेला आहे आणि आमची पडघर बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही शंभर टक्के पार पाडू खर तर आजपर्यंत आपण बघितलं असेल आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण वर्ष या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं खर तरांच हे प्रेम बघून आम्ही केलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं आम्ही सुद्धा जत जतेतील सर्व जनतेवर तुम्ही जेवढा आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक नाही आहे दुसऱ्याला एक नाही ना होणार नाही जनतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार परत दुसऱ्याही आमदार आहे या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्वसामान्य जसे असेल आणि तू पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उकडून काढायची जबाबदारी पडळकर साहेबांची असेल खरंतर आम्ही ज्यावेळी तर आलो त्यावेळी लोकांनी सांगितले की भूमिपुत्र पाहिजे पण लोकांनी विकास पत्राला दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही ताकदीनं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे ज्याला कुणाला काही अडचण आले तर त्यांनी ब्रह्मानू पडकर यांच्याशी केव्हाही संपूर्ण साधावा आमदार साहेबांचा दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे अभाव दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकतीने करू जसं आमच्यावर प्रेम केलंय तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू ज्या गोष्टीमध्ये मध्ये आमच्या पुढे जर दहा बारा दिवसात एखाद्याचे घटना मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया मी तुमच्या सहाय्या साक्षी करतो जतचा विकास परवाला सुरुवात झालेली आहे पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका